नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आता आलो होतो गाडी सर्व्हिसिंग करायला. तर फर्स्ट टाईम मी नाही का सर्व्हिस सेंटरमध्ये नाही करत आहे, बाहेर बाहेरच करतो सर्व्हिस नाही का, बाहेर आणलेलं गॅरेजमध्ये. हरवेळी सर्व्हिस सेंटरमध्ये करतो, काही प्रॉब्लेममुळे मी तिथे गेलो नाही, नाही काय टाईम पण जातो. त्याचं मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवून सांगेल आणि एक्सपिरियन्स सांगेल आज बाहेर कशी सर्व्हिसिंग होते. हे नवीनच उघडलं आहे वाटतं टोल नाक्यापाशी, बालाजी एंटरप्राइजेस. बघू आज फर्स्ट टाईम करतोय, कसा एक्सपिरियन्स येतो सांगतो तुम्हाला मी नाही का, की बाहेर सर्व्हिसिंग करून कसं एक्सपिरियन्स येतो म्हणून. आणि खोलली आपली ऑइल कसलं आहे, म्हणजे काय प्रॉब्लेम नाही ना त्याचा?
ऑइल चांगलं आहे ना बघा ना. गिअरबॉक्स नाही नाही त्याचा काही प्रॉब्लेम नाही.
नाही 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 ह्याचं ह्याचं
एकदा काय करा, पाणी मारून घ्या नाही का. वा वॉशिंग वर गेले वॉशिंग मला माहिती
पाणी कुठं मारत परत आणू का तुझ्याकडं पण वा पाणी मार.
नाही. पाणी मारलं का कळेल ना आपल्याला, कळतंय का काय नाही.
ते कसलं ऑइल आहे काय माहिती. तर चालू केली सर्व्हिसिंग, बघू आता कसा एक्सपिरियन्स आहे. हे नवीनच आहे, मोशीच्या जवळच उघडलं आहे टोल नाक्यापाशी. कसलं ऑइल आहे काय माहिती, ऑइल आहे का ग्रीस आहे. चालू तर झालं आहे काम, बघू किती मिनिटात होतं काय नाही काय, शोरूमपेक्षा लवकर होतंय का काय होतंय बघू एकदा चेक. पार्ट वगैरे सगळे असतं का? पार्ट वगैरे सगळे अवेलेबल आहे बजाजचे, सगळं ओरिजिनल. ऑइलचं ऑइल केलं आहे खाली, चांगलंच ऑइल म्हणा.
देखो ना, इधर टायर के इधर से देखो, उधर लीकेज है, इधर पूरा कोरडा है.
ऑइल चेंज चालू आहे आता,
इधर वो देखो गीला हो गया है इधर का पूरा. इधर तो कलर उधर मारा था तब गीला हुआ.
चांगलंच ऑइल, जास्त पण काळं झालं नव्हतं. कारण का आपलं कसं ऑइल बिल चेकिंग मेंटेन असतं बाबा, आपलं ऑइल वगैरे चेकिंगचं टाईम टू टाईम मेंटेन असतं म्हणून काय प्रॉब्लेम नसतो.
यार इधर रखने का है. हाँ
ते प्रेशर मारायला लागला आवाजाला, कशा
पैसे नाही ना आपल्याकडे
पण ते कशाने होईल? याचा नट आहे का रे? हे पडलेलं आहे, सारखं हलतंय. नट भेटेल का? बोल्ट बोल्ट
बोलते आता एवढं सगळं भेटतंय हो, एक नाही भेटत.
सिंगल. हा तेच सिंगल आहे का तुझ्याकडे सेट?
तिन्ही हा तिन्ही येते इथं पाच
तिन्ही सिंगल नाही भेटणार. कितीला आहे तिन्ही?
तिन्ही काय दीडशे रुपयाला काय
तर बघ लय आवाज मारतो, खडखड खडखड आवाज येतो. एअर फिल्टर पण काढलंय आता. एअर फिल्टर एअर फिल्टर पण काढलं आहे आपलं, सॉरी एअर फिल्टर पण साफ करून घेतलं, ऑइल फिल्टर काढलं आहे. ते गाडी पण उचलली एका साईडने. एअर फिल्टर बोलला आता काही करायची गरज नाही, जेव्हा जड होतं ना तेव्हा ऑयल एअर फिल्टर चेंज करायचा. आता सध्या चांगलं आहे, ऑइल फिल्टर चेंज करावंच लागतंय.
शोरूम वाले सांगत नाही तुझ्या आईला ते शोरूम वाले.
लायनर गेल्यामध्येच येत नाही.
हा गेल्या म्हणजे काय बघा की बघा हे तुमच्या ड्रम सुद्धा खराब होते.
ड्रमला गावा पडतंय डायरेक्ट.
हा ना,
हा मग सहा महिने म- मी सहा महिना टाकत असतो लायनर.
काय सांगा,
कितीचा सेट येतो तो? एकचाच
तीनशे रुपये
हे ओरिजिनल आहेत ना?
ओरिजिनल आहे.
ओरिजिनल आहे सगळे पार्ट.
कितीला असेल?
तीनशे.
तीनशे एकला आहे.
तीनशे एक ना? ओरिजिनल टाकल्यावर बघायचं काम नसते ते डुप्लिकेट त्याच्याकडे असताना डुप्लिकेट वाटते.
हा आता म्हणून तर यांच्याकडे आणले. आता फर्स्ट टाइम केली बोललो, इथे एकाने सांगितलेलं ते सर्व्हिसिंग चालू आहे.
दीड वर्ष म्हणल्यावर काहीच राहत नाही लायनर.
हा
आम्हाला माहिती आहे.
पूर्ण गेल्यामध्ये पूर्ण कास्त काय
हा हे नाही का, हे घासलं आता आणि कडक होतं, कडक झालं याला रेषा पडतात बघा, रेषा पडले इकडं बघा, इकडं
पडल्याच आहे ना रेषा.
मी सांगायला ना खराब आलाय हे खराब करते ड्राम.
हम्म.
ड्रम खराब होत
तुमच्या किती सहा सहा महिन्याला होतं का?
सहा महिन्याला बदली तुम्ही लायनर. सहा महिन्यातच खराब होत.
हवा मारायचं ठेवलं पाहिजे होतं तुम्ही
अहो ओला उबेरला गाडी चालू लागल्या दोनशे किलोमीटर रोजची, मग अं, किती बाऱ्या ब्रेक करावं लागतं विचार करा ना तुम्ही. आहे का नाही दादा? होते हजार बाराशे हजार बाराशे जास्त आपण नादी लागत नाही.
धंद्याचं अवघड आहे आता.
हा हजार बाराशे झाले की बस तेवढाच होते दादा. एवढं हा हा लिकिंग नसल्या महिना महिना कमी होत नाही ना.
नाही होत.
नाही, लिकेज असल्यावरच ते ब्रेक ऑइल
हो आठ दिवसात कमी झालं.
लिकेज आहे, थांबा ना बघू.
आठ दिवसात कमी झालं. मग ब्रेक ऑइल लिकेज असणं मागं कुठून तरी.
हा एक लिकिंग असं.
ते तिन्ही टायराच्या बघायला लागतील ना.
हा तिन्ही टायर.
एक तीनशे दहाला एक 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 जोडी.
सिलेंडर कितीला राहते दादा?
कि
हे काय चारशे वीस रुपयाला होतं पहिल्यांदा, आता नाही का तीनशे सत्तर रुपयाला बजाजचं ओरिजिनल.
ते सिलेंडर का ते क कधी टाकायला लागतं ते
हा हे ऑइल लिकेज झाला ह्यांचंही बघा, तिकडून बघा ह्यांचं तिकडून झाले हा लिकेज.
लिकेज झालं? लिकेज का?
मशीन सगळं किती पाचशे का?
हा ब्रेक ऑइल हे सगळं पकडून सहाशे साडेसहाशे पर्यंत जातं.
त्याच्यात ऑइल काय आला?
आता याची एक
वाट्याला एअर काढायला लागते ना.
काय हाय भरलेलंच आहे
तुमच्यात असलं तर नाही त्या पैसे नाही लागत, नसलं तर म्हणतोय.
एक किती एक एक सेटची किती प्राईज याची?
असं पाचशे मध्ये
कशाचे?
याची तीनशे रुपये.
तीनशे रुपये.
ओरिजिनल आहे ना?
हा अच्छा.
याच्याकडे डुप्लिकेट बी राहतात, मग ते डुप्लिकेट तवाच महिन्यातच पार होतात आहे का ना? म्हणजे महिन्यात दोन महिन्यामध्ये पार होतात.
ते नवीन टाकलेले किती किलोमीटर चालतंय?
दोन तुम्हाला सांगू, प्रत्येक दोन सर्व्हिसिंग नंतर बदलायचं.
दोन सर्व्हिसिंग नंतर
हा बऱ्यापैकी होतं.
दहा हजार किलोमीटरला जातो.
दहा हजारपर्यंत ना?
ब्रेक ऑइल कमी होते का तुमचं?
हा
ब्रेक ऑइल कमी झालं
बघा इकडं इकडं बघा, गाळ पडला बघा ड्रमाला नॉर्मली इथं.
आत नाही, थोडं झालंय. हे पण गेलं ना.
हा हे बघा, हे रेष दिसते का? नॉर्मली गाळ आहे. बरं आता
अहो लक्षातच राहत नाही माझ्या, दोन तीन वेळा झालं असं, म्हणून मी हँडब्रेक लावतच नाही.
हँड ब्रेकचा टायर फुटून जात आहे, ड्रम फुटतंय.
हा ना,
हा मग ते सोपा खेळ आहे का हँड ब्रेकचा? गाडी पलटी होती. कस काय चालली तुमची दहा किलोमीटर गाडी? कमालच वाटायली मला. होय रे,
माझ्या पण नाही लक्षात, सात आठ किलोमीटर चालली.
थोडा असा ना लावलेला हँड ब्रेक, थोडा असा
हा हा अर्धा होता हँडब्रेक.
तुला असल्यावर काय गाडी धकत नाही होय?
नाही नाही जाम असतं. कस्टमरने असवलं आणि त्याच लबर एक आहे तेवढं लावून टाकून देतो.
नाही नाही, दुसरं
रबर दाब बरं आहे, लिकेज झालेलं
दुसरे ओरिजिनल हात करपला आपल्याला.
आहेत ना ते पहा ना इथनं
इथं नाही तर म्हणून तिथून कमी झालं वाटतं, रबर गेला.
एरी कमी होत नाही वायल, आपल्याला
हम्म
एवढं एवढ्या नाही
कळताच कळते.
कट झालं.
खोलून बघायचं बोललं की गाळा बिळा पडला असलं.
हम्म
हो आता लबर टाकून तर बा काय वाटलं तर.
हा रबर टाकून तर जास्त रनिंग पण नसते आपले, त्याच्यामुळे.
रबलं बजाज राहत होता ओरिजिनल.
हा हो बदलतेच असतात.
ओरिजिनलच आहेत ना ते?
ओरिजिनलच आहे. एकाचं काय आलं माहिती आहे, असंच झालं ते बोलला पहिला लबर टाका, लबर टाकले आहे तर बोलला सिलेंडर झालं जाम.
हा हम्म त्याच्यामुळं तिथलं पण थोडंसं कमी झालं माझं ऑइल.
एरी कमी होत नाही, लक्षात लक्ष करा, महिना महिना कमी होत नाही.
हा एरे कमी होत नाही. हा शोरूमचं बघा काम. हा रबर दिसतो काय, पूर्ण ऑइल लिकेज झालंय. हा रबरच लावला नव्हता, हा रबर उलटा लावला होता सिलेंडरचा. सिलेंडर टाकायची गरज नाही, लायनर टाकायला लागत. काय सांगायचं, मागचं पण हेच झालेलं आहे, मागं पण लिकेज, इथून लिकेज आहे मागच्या टायराचं. आता इथलं रबरच बरोबर लावलं होतं, सगळं ऑइल पूर्ण हे झालं. बाकी ड्रम ब्रिम चांगला आहे, याचं सिलेंडर पण चांगलं आहे, याच्यात ऑइल असतं. आता बघू ते लायनरच टाकू याचं नवीन, काय काम असतं. बरेच ओरिजिनल आहे. शोरूमला काहीतरी वेगळ्या बॉटल, पांढऱ्या बॉटलमध्ये येतं का?
घेत असतो
दोन लिटर बसतंय.
हा सतरा
हा.
अच्छा, गिअरबॉक्समध्ये पण जात आहे ना. बरं भाऊ, ओरिजिनलच आहे. तीनशे पंच्याण्णव बजाज, बजाज रेचच आहे, ओरिजिनलच टाकायचं सगळं. जे पॅकिंग केली वाटतं, ऑइल लिकेज होतं ना, पॅकिंग केली वाटतं. हेड टाकायला हेडची कसली पॅकिंग आहे काय माहिती. इंजिनची पॅकिंग आहे का ते?
नाही, हेड हेड रबर हेड रबर
हेडची पॅकिंग आहे. काय परत ते जास्त गळत राहील ना, टाकायला लागेल मला ते, मला टाका बघू खोलून ऑइल फिल्टर लावायचं त्याला.
बघा ना.
आता टाक म्हणलं, आता एवढा झालाचा खर्च म्हणलं, कारण की ते कळायला पाहिजे रे, कारण की कसं आहे, सारखं सारखं ते पडलं ना वा वास येत राहणार ते ऑइल कुठून लिकेज पडलं. त्या भाऊने काय केलेलं माहिती आहे सर्व्हिस सेंटर त्या इंजिन ऑइल टाकताना नाही का, इंजिन ऑइल टाकताना जो खालचा नट असतो ना, तो खाली असतो, वरतून टाकताना ना खाली नट असतो, तो चेक करायला लागतो. कारण की एकदा असेच सर्व्हिस सेंटरमध्ये एक जण आलेला, ऑइल टाकलं पण नट खालून टाईट नव्हता केला, त्याचं इंजिन सील झालं होतं. आता ते तेच सांगत होता, म्हणून टाकताना चेक करायचं बाबा खालून नट बीट नाही का टाईट झाला आहे की नाही. तेच आता ऑइल टाकलं, चालू आहे ओरिजिनल टाकायचंच, बघू आता ऑइल कशामुळं गळत होतो. ऑइल हे बघा, इथेही पॅकिंग असते, ही गरम होऊन होऊन हे बघा, हे दिसतं का, गरम होऊन होऊन ना कडक होते आणि नंतर मग इथून लिकेज होतं, मग इथून लिकेज होऊन इथं ऑइल सांडत होतं बघा, दिसतंय का. तर ते पॅकिंग टाकायचे म्हटला तो, तर मी टाकलीच नव्हती. आता बघू, बरं आहे नाही का, आहे ओरिजिनल पार्ट सगळे, जेन्युइन पार्ट आहे सगळे, ऑइल पण जेन्युइन आहे सगळं, बरं आहे. टाकून घेतो आता नवीन. बजाजचे ओरिजिनलच आहे, अडुसष्टला आहे ना, बरं आहे, सगळे पार्ट ओरिजिनल आहे म्हणून काय टेन्शन नाही ना. सगळं टाकून द्यायचे नवीनच. ब्रेक ऑइल पण टाकलं आहे, कुठलं ब्रेक ऑइल किती एम एल असतं? शंभर एम एलचं
मोठं पण
लागलं का?
लागले ते दिसतंय.
तेवढंच असतं का?
हा, ते तेवढं जास्त.
ब्रेक ऑइल टाकलं, ब्रेक ऑइल पण थोडं कमी झालं होतं, ते लायनरचं ते सिलेंडर मग लिकेज झालं होतं ना थोडं रबर, ते पण टॉपअप केलं. तर स्टार्टर केली झाले म्हणा. ते मागच्या मडगाडचं नट टाकून घ्यावं.
लवकर झाली सर्व्हिसिंग. नाही नाही चालू आहे म्हणा अजून. गाडी आणली वॉशिंगला, सर्व्हिसिंग तर झाली आहे, वॉशिंग करायचे. बघा कसे भिजवले, एक नंबर. त्याचा मळ निघतो काय माहीत नाही. सामनाचा फेसने सगळं चिकट नाही का, पूर्ण घाण झाले निघून जाईल. सर्व्हिसिंग केली त्यांनी, आता वॉशिंग करून बिल करायला जायचं त्याच्याकडे. हो, आतून मग सगळा फेस बघा कसे आले, फ्रेश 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 झाले. आता चकाचक वॉशिंग बिशिंग पण केली, आतपतून पण धुतली, सर्व्हिसिंग पण झाली आहे. तर काय स्टार्टरचा जरा प्रॉब्लेम झाला आहे प्लगचा, ते एकदम टाईट झालं आहे. आता तुम्हाला पाच दहा मिनटं थांबा, नंतर बघू चालू करू. सर्व्हिसिंग तर झाली, आता शोरूमला जेवढा वेळ लागतो म्हणजे थोडा अर्धा एक तास कमी लागला. बाकी काय पार्टचं असतं, इथं पण Genuine Part आहे, तिथं पण Genuine पार्टच असतं. आता बघू चालवल्यावर एक दोन दिवसात कळेल काय क्वालिटी नाही काय. गाडी तर स्मूथ वाटते, आता ट्रायल मारून आलो, म्हणजे असं दोघांमध्ये काय फरक वाटत नाही. फक्त एवढे की शोरूमला गेले तुम्ही तर टाईम लागतो सर्व्हिसिंगला, भरपूर टाईम लागतो. ह्याच्यापेक्षा म्हणजे एक दोन तास अजून एक्स्ट्रा लागले असते. तर केली इथे फर्स्ट टाईम, बघू आता. आता तुम्हाला सांगतो एक्सपिरियन्स कसा होता. थोडं चालवले ना पाच सहा किलोमीटर, तुम्हाला सांगतो. आता आलो आहे घरी, गाडी झाली सर्व्हिसिंग. स्पार्क प्लगचा प्रॉब्लेम होता तो पण सॉल्व्ह झाला, निघाला. ते शोरूमला सर्व्हिसिंग केलेली ना गेला टाईम, तो पुरा टाईट झाला होता, एकदम कडक, निघतच नव्हता. त्याला बोललो बाबा कर ट्राय, तो बोलला तुटल्यावर म्हणजे गॅरंटी नाही म्हणला, तुटल्यावर तुम्हाला इथं न्यावं लागेल वेल्डरकडं नाही का, पूर्ण हे थ्रेडिंग पूर्ण काढायला लागेल. कारण की गाडी झटके मारत होते ते स्टार्टच होत नव्हती पहिल्या याच्यामध्ये, स्टार्टरमध्ये दोन तीन मारल्यानंतर मग गरम झाल्यावर चालू व्हायची. मग आता सर्व्हिसिंग केली, म्हणजे साडेनऊला गाडी लावलेली, साडेनऊ पावणे दहाला, साडेबारापर्यंत करून दिलेली, म्हणजे बारा बारा सव्वा बारापर्यंत झालेली गाडी. ते स्पार्क प्लग प्लगमुळे थोडा टाईम लागला. गाडी व्यवस्थित चालव चालते, म्हणजे आता एवढी चालवत आणि सात आठ किलोमीटर काही प्रॉब्लेम नाही झाला. आता बघू आजच्या दिवस दोन दिवस चालवतो आणि तुम्हाला व्यवस्थित रिव्ह्यू देतो नाही का, की सर्व्हिसिंग शोरूममध्ये करावी या बाहेर केलेली पण चालते. आणि दोघांमध्ये फरक काय तुम्हाला शोरूमचा पण सांगतो. मी शोरूममध्येच कंटिन्यू करायचो. हे फर्स्ट टाईम म्हणजे मला पण एक्सपिरियन्ससाठी आणि तुम्हाला तुम्हाला पण एक्सपिरियन्स येईल की काय प्रॉब्लेम असतो नाही का चालवायला, म्हणजे सर्व्हिसिंग बाहेर करण्यासाठी. ती फर्स्ट टाईम केली मी पण, त्याच्यासाठी मी व्हिडिओ व्हिडिओ बनवल की सर्व्हिसिंग सेंटरमध्ये सर्व्हिसिंगचा काय प्रॉब्लेम असतो आणि असं बाहेर केल्यावर काय प्रॉब्लेम असतो ते. म्हणजे बाहेर केल्यावर थोडा कॉन्फिडन्स येत नाही, म्हणजे आता मी फर्स्ट टाईम गेले म्हणून म्हणजे असं वाटत नव्हतं नाही का की होईल की नाही व्यवस्थित. आता एवढी चालून आणले मी पाच सहा किलोमीटर सात आठ किलोमीटर चालवले, काय प्रॉब्लेम नाही दाखवला.
तर बघू आता एक दोन दिवस चालवतो आणि नंतर मग एक व्हिडिओ बनवतो की सर्व्हिस सेंटरमध्ये आणि बाहेर तुम्ही करावे की नाही. आता इथे पण जेन्युइन पार्टच टाकली सगळे त्याने, जे तुम्हाला दाखवले व्हिडिओमध्ये मी सगळे. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. परत मी व्हिडिओ बनव.